खूप दिवसापासून या रेसिपीची रिक्वेस्ट मला येत होती. फायनली ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. कराची हलवा एकदम मऊसूत होतो, दिसायला पण बघा किती छान झालेला आहे, एकदम मऊ मऊ जिभेवर विरघळणारा. या रेसिपीची खासियत काय माहिती आहे? साहित्य कमी लागतं पण त्यासाठीचं प्रमाण आणि टायमिंग मात्र चुकता कामा नये आणि तीच तर आपली खासियत आहे. एकदम अचूक प्रमाणामध्ये ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करतेय, तुम्हाला पहिल्या प्रयत्नात जमणारच. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि अशाच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतो तुम्हाला समजलंय, कराची हलवा जो मस्त जेलीसारखा असतो. त्याच्याकडे बघितल्यावर वाटतं की अरे हे कसं केलं असू शकतं, अवघड आहे का? पण खरं सांगते, करायला एकदम सोपं आहे. फक्त त्याच्यासाठी लागतं अचूक प्रमाण आणि अचूक टायमिंग, जे तुम्हाला सरिताज किचनमध्ये नेहमीच मिळतं. त्यामुळं तुम्ही रेसिपीज पहिल्या प्रयत्नात सुद्धा करायला शिकता. त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर हा बॉम्बे कराची हलवा करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. त्यासाठी आपण घेतलंय एक कप कॉर्नफ्लोअर आणि त्यासाठी लागेल दीड कप पाणी. पाकासाठी घेतली आहे दोन कप साखर आणि दोन कप पाणी. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा वेलची पावडर, एक चमचा लिंबाचा रस, थोडेसे चिरलेले पिस्ते, पाववाटी मगजबी, पाववाटी काजूचे तुकडे. त्याचबरोबर इथं मी खाण्याचा लाल रंग घेतलाय, पाव चमचा लागेल. आणि आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी साजूक तूप. तर हलवा करायला घ्यायचा आहे, पण आपल्याला तीन गोष्टीची तयारी हलवा करायला घेण्याच्या आधी करायची आहे. पहिलं तर आपल्याला करायचं आहे कॉर्नफ्लोअरचं मिश्रण. एक कप कॉर्नफ्लोअर एका भांड्यात घेतलं, एक कप आहे, या कपाने मी मोजलं. आता त्याच्यात दीडपट पाणी आपल्याला घालायचं आहे, म्हणजे एक कपाला दीड कप पाणी. थोडं पाणी घालायचं, गुठळ्या मोडून घेऊया. एक कप पाणी घातलं, गुठळ्या मोडल्या. आता अजून अर्धा कप पाणी घालूया. याला मिसळून घेतलं, आपली एक स्टेप झाली. दुसरी तयारी आपल्याला करायची आहे, ज्या ट्रेमध्ये, ज्या ताटामध्ये आपल्याला वडी किंवा हलवा सेट करायचा आहे त्याला बटर पेपर लावून त्याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं. ही तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. बटर पेपर असेल तर बटर पेपर लावाच, पण नसेल तर तुम्ही जस्ट ट्रेला तुपाने ग्रीस करून घेतलं तरी चालेल. ही झाली दुसरी तयारी. आता तिसरी गोष्ट आपल्याला करायची आहे, ज्या कोणत्या रंगाचा हलवा तुम्हाला करायचा आहे तो रंग आधी डायल्यूट करून घ्यायचा. तर इथं मी लाल रंग वापरते, लिक्विड कलर आहे, तुम्ही पावडर कलर वापरला तरी पण चालणार आहे. यातले मी दोन तीन थेंब घेतले. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया.
आणि याला मिसळूया. पावडर कलर वापरताय तर हे नक्की करा. एक वेळ लिक्विड कलरला डायल्यूट नाही केलं तरी चालतं. पावडर कलर असतील तर ते आधी पाण्यात मिसळून मग वापरायचे, म्हणजे ते चांगले मिसळले जातात. या तीन गोष्टीची तयारी झाली, हलवा करायला घेऊ. आता चौथी गोष्ट आपल्याला करायची आहे साखरेचा पाक. कढई मोठी घेतली आहे, त्यामध्ये घेऊया साखर. साखर दोन कप घेतली, पाणी पण तितकंच घालायचं, दोन कप. आता गॅस मोठाच ठेवतेय आणि साखर विरघळून देऊ आणि एक उकळी आणू. तर हे घ्या, साखर विरघळली, पाकाला उकळी आली. आता आपण गॅस कमी करूया आणि याला दोन मिनटं शिजवून घेऊ. गॅस कमीच ठेवू आणि दोन मिनटं शिजवू. कुठला पाक बीक करत बसायचं नाहीये, फक्त उकळी आल्यावर दोन मिनटं शिजवून घ्यायचं. तर आपण याला दोन मिनटं उकळलं, पण बघा साखरेचं, अं, साखर थोडीशी अशी मळी जास्त असेल तर पाक पिवळसर दिसतो. तो पिवळसरपणा घालवण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. एक, एक चमचा भरून रस घातला, याला आपण मिसळून घेऊया. लिंबाचा रस घालण्याचे दोन फायदे आहेत. पाक स्वच्छ होतो, शिवाय कोणताही पदार्थ क्रिस्टलाइज होत नाही, म्हणजे त्याच्यावर साखर जमा होत नाही. हे आपण मिक्स करून घेतलं. लिंबाचा रस घातला. आता यामध्ये घालूया तयार केलेला रंग, याला मिक्स करून घेऊया. आता आपल्याला इथून पुढे दोन्ही हात चालवावे लागणार आहेत. तर आता आपण हे कॉर्नफ्लोअरचं मिश्रण तयार करून घेतलंय, ते एकदा चांगलं हलवून घ्यायचं. हे काय होतं ना, कॉर्नफ्लोअर तळाशी तळाशी बसून राहतं, आपल्याला त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. कॉर्नफ्लोअर मी तळापासून चांगलं हलवून घेतलंय. आता आपल्याला काय करायचंय, गॅस कमी करायचा, हा पाक उकळतोय, एका हाताने हे मिश्रण टाकायचं, दुसऱ्या हाताने मिसळत राहायचं. याने काय होतं, याच्यामध्ये गुठळ्या होत नाही. लक्षात घ्या, गॅस कमी ठेवायचा, पाक उकळता पाहिजे, गॅस कमी ठेवायचा आणि मिश्रण घालायचं. गॅस मोठा ठेवून घातलं तर एकदमच गोळा होईल आणि मग त्या गुठळ्या मोडायला अवघड पडेल. झालं, हे आपण घातलं. आता याला पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊयात आणि याला मंद आचेवर असंच हलवत राहायचंय. एक दोन मिनिटातच बघा हे घट्ट व्हायला सुरुवात होईल, तुम्हाला मी दाखवेन. तर एक मंद आचेवर दोन मिनिटं हलवून घेऊया. तर बघा बरोबर दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आता तुम्ही बघाल तर कॉर्नफ्लोअरने पाणी मस्त ओढून घेतलंय, कॉर्नफ्लोअर शिजत आलंय आणि त्यामुळे हे मिश्रण बघा किती घट्ट झालेलं आहे. मी असा विस्कर घेतला म्हणजे व्यवस्थित हलवता येतं, गुठळ्या मोडता येतात. तुम्ही जर गॅस मोठा ठेवला आणि पटापट हलवलं नाही ना, ही दोन मिनिटं महत्त्वाची असतात. या दोन मिनिटात आपल्याला सतत हलवायचंय. असा विस्कर असेल तर छान हात न दुखता हललं जातं आणि मिश्रण, अ, गुठळ्या न होता तयार होतं. त्यामुळे विस्कर असेल तर विस्कर घाला. ही दोन मिनिटं महत्त्वाची आहे. इथून पुढे मात्र काही तुम्हाला फार असं काही हेच घाईघाई करण्याची गरज नाहीये, पण ही दोन मिनिटं आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं. आता याला आपण मंद आचेवर चार ते पाच मिनिटं शिजवून घेऊया. तर आपण आत्तापर्यंत काय केलं, मिश्रण पाण्यामध्ये मिसळलं, रंगाचं पाणी तयार केलं आणि ट्रेला तूप लावून घेतलं आणि इकडे साखरेचा पाक केला. पाकाला उकळी आली की दोन मिनटं फक्त उकळलं आणि मग हे मिश्रण यामध्ये घातलं. एवढी स्टेप आपण करून घेतलेली आहे. आता मंद आचेवर चार ते पाच मिनटं सतत हलवत शिजवून घेऊया. तर चार ते पाच मिनिट पण लागले नाहीत, अगदी दोनच मिनिट मी याला मंद आचेवर शिजवलं आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघा अशी झालेली आहे. याला म्हणतात ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी, म्हणजे आपण पळीवर घेतलं की असा गोळा पडतो, असं फ्लोईंग पडत नाहीये, म्हणजे हे आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. पण हां, याला अजून शिजवण्याची गरज आहे बरं का. आता या स्टेजला आपल्याला काय करायचंय, यामध्ये घालायची वेलची पावडर. वेलची पावडर याच्यामध्ये आधी मिक्स करून घेऊया. वेलची पावडर याच्यात मिक्स करून घेतली. आता इथून पुढे आपल्याला याला कमीत कमी दहा ते बारा मिनिट तरी शिजवून घ्यायचंय. पण हे शिजवत असताना यामध्ये घालायचंय तूप. तर आपण अर्धी वाटी तूप घेतलंय, यातलं दोन चमचे तूप आपण आत्ता घालूया आणि याला तोर परतत राहायचंय जोवर हे तूप हे मिश्रण ओढून घेणार नाही. मिश्रण आत्ता सगळं असं तेलकट दिसतं, पण थोड्या वेळानं तूप सगळं ओढून घेतं. आपल्याला तोवर हे मिश्रण परतत राहायचंय जोवर हे तूप ओढून घेत नाही. दोन मिनटं परतूया. दोन मिनटं याला परतून घेतलं. आता बघा तूप गायब झालं की नाही सगळं. परत एक चमचाभर तूप घालूया, पुन्हा परतूया. असं करत करत आपल्याला तोवर तूप घालायचंय आणि तोवर परतायचंय जोपर्यंत हे मिश्रण तूप सोडायला सुरुवात करत. मी तुम्हाला शेवटी सांगेन की मला एकूण किती तूप लागलं आणि एकूण किती वेळ लागला. आता तुम्ही बघाल तर हे बघा, मगाशी मिश्रण तूप ओढत होतं, पण आता मिश्रण तूप सोडू लागलंय. म्हणजे आपण जेव्हा याला कडेला बघतो त्यावेळी इथं असं तूप आपल्याला सुटलेलं दिसतंय. या स्टेजला समजायचं. आणि हे मिश्रण पण बघा असं छान घट्ट झालेलं आहे. हां, आता अजून तुम्हाला जास्त असं चिवी हलवा पाहिजे असेल ना, एकदम असा चिवट तसाही असतो, तर अजून एक पाच ते सात मिनटं पाच मंद आचेवर परतून घ्या. पण आपण सॉफ्ट हलवा करतोय, खूप जास्त असा चिवट करणार नाही. आता या स्टेजला यामध्ये घालूया किसलेले, अ, कापलेले पिस्ते, कापलेले काजूचे तुकडे आणि थोडे मगजबी. याच्यात मगजबी जास्त असतो. आपण थोडेसे सगळे ड्रायफ्रूट्स वरून टाकण्यासाठी ठेवलेले आहेत. याला मिक्स करून घेऊया. ड्रायफ्रूट्स टाकल्यावर आता वाटायला लागला ना कराची हलवा, तसं मिश्रण दिसायला लागलं. आणि हे बघा आपण याला चांगलं मिक्स करून घेतलंय. गॅस बंद करूया आणि याला लगेच सेट करून घेऊ. आता ट्रे सेट केलेला आहे. आपल्याला दोन्ही बाजूला छान ड्रायफ्रूट्स पाहिजे आहेत, म्हणून ट्रेच्या खालच्या बाजूला मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते. मगज घालूया, थोडे काजूचे तुकडे, थोडे पिस्ते. आता हे मिश्रण आपण यावर घालू आणि याला सेट करून घेऊ.
यावर खसखससुद्धा घातली जाते बरं का. खसखससुद्धा पण तुपावर थोडीशी परतून घ्यावी लागते, मग ती वापरता येते. आपण मुलांना जेली चॉकलेट म्हणून हा हलवा देऊ शकतो. आता वरून यावर परत थोडेसे मगज घालूया, थोडेसे पिस्ते आणि काजू. यांना थोडंसं सेट करूया. हे झालेलं आहे. अजून एक ट्रे मी तयार केला होता, त्यावर उरलेलं मिश्रण घालतीये. आणि हे घ्या, याला मी सेट करून घेतलेलं आहे. काचेचा हा जो ट्रे आहे त्याला फक्त तूप लावलं आणि याला बटर पेपर लावून घेतलेला आहे. याला आपण याच्यामध्ये सेट करून घेतलं. आता याला संपूर्ण दोन ते तीन तास गार करून घ्यायचे. हा गार व्हायला वेळ घेतो. दोन ते तीन तास गार होऊन देऊया आणि मग याला कापून घेऊ आणि मग याला स्टोअर कसं करायचं ते बघू. तर दोन ते तीन तास मी याला सेट करायला ठेवलं होतं. रूम टेम्परेचरच ठेवलं होतं, फ्रीजमध्ये ठेवलं नाही. आणि हे छान सेट झालं आहे. तुम्हाला दिसतंय परफेक्ट कन्सिस्टन्सी आली आहे बरं का. आपण आता याच्या वड्या कापूया. तर तुम्हाला जसा आकार आवडतो, चौकोनी, लहान, मोठा, त्याप्रमाणे तुम्ही कापून घेऊ शकता. तर याला कापण्याच्या आधी तुम्ही बाहेर जरी असं बटर पेपर लावून काढलं तरी चालतं. आता याला पाहिजे त्या आकारामध्ये कापूया. आणि हे घ्या, आपला हा मस्त हलवा तयार झाला. आता हा आपण घरामध्ये ठेवायचा तर असंचही ठेवू शकतो, पण याला दुकानामध्ये कसं विकलं जातं माहिती आहे ना तुम्हाला, की असा क्लिंग रॅप किंवा एक फूड सेफ पॉलिथिन असतं, म्हणजे प्लास्टिक असतं, त्याच्यामध्ये याला रॅप करून गुंडाळून ठेवलं जातं. अशा प्रकारे तुम्ही बघितलं असेल दिवाळीमध्ये मिठाईचे बॉक्सेस असतात, त्यामध्ये अशाच प्रकारचा हलवा असतो. इथं आपण हा लाल रंग केलेला आहे, म्हणजे जवळपास हा स्ट्रॉबेरी कलर आहे. तुम्ही लाल कलरमध्ये करू शकता, ऑरेंज कलरमध्ये करू शकता, ग्रीन खाण्याचा कलर वापरून करू शकता. जे जे खाण्याचे रंग मिळतात ते वापरून तुम्ही हा हलवा करू शकता. आता हा एकदा करून ठेवला ना की छान पंधरा ते वीस दिवस टिकतो. फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा तुम्हाला फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, बाहेर ठेवला तरी चालेल, पण मी सजेस्ट करेन की हा फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी अगदी मस्त टिकून राहते. तर तुम्ही बघाल, यातला मी तुम्हाला एक छोटा पीस तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की हा किती सॉफ्ट झालेला आहे. हे बघा, झाला ना एकदम मस्त. तुम्हाला याच्या टेक्स्चरवरूनच समजत असेल. यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल ना तर जिथं आपण हे ड्रायफ्रुट्स वापरले त्यांच्यासोबत थोडीशी खसखस जरी तुम्ही भाजून घेतली ना तरी पण चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हा कराची हलवा एकदा नक्की करून बघा. खूप कमेंट्स आल्या होत्या, त्यामुळे मी ही रेसिपी शेअर केली. या आधी मी संत्र्याचा फ्लेवर वापरून हा कराची हलवा कसा करायचा ते दाखवलं होतं. अगदी याच पद्धतीने संत्र्याचा फ्लेवर बघायचा असेल तर तुम्ही तो व्हिडिओ सर्च करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली तिथं चेक करू शकता. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.